मित्रांनो, आज वडगावमध्ये घडलं ती पहिल्यांदा एवढं मोठं घडलं की कोणच बोलू शकत नाही. वासराला बघू शकता मित्र, आजच वासरू नाही, कोणाला माहिती नव्हतं. सकाळी एकही कार्यकर्ता आणि एकही फॅन या वासरापाशी नव्हतं. आता लाखो प्रेक्षक ह्या बैलापाशी आहे. आज बघा दादा, कसं वाटतंय काय?
खूप आनंद वाटतो आहे, जेणेकरून एवढ्याशा वासराने एक अठरा महिन्याचा आदत वासरू यांनी आज सगळ्या मार्केटमध्ये आपलं नाव असं वर्चस्व केलं आहे. खूप आ अति आनंद होतो आहे.
फायनल खाली गेलो काय सिच्युएशन? एवढ्या टॉपच्या गाड्या गाड्या गटामध्ये होत्या, फायनल होत्या.
फायनलला मी तुम्हाला प नेक्स्ट टाईम पण बोललो की जेणेकरून आम्हाला कॉन्फिडन्स आला होतं की गट आणि सेमी काढले मला फायनल आम्ही करणार, पब्लिकला असो किंवा आतून असो, आम्हाला शंभर टक्के कळलेलं होतं आणि ते आमच्या राजाने आज करून दाखवलं आहे.
खरोखर ही जोडी अतिशय जबरदस्त पळाली.
हो,
म्हणजे आता तुम्ही जेव्हा सकाळी आला होता, सकाळी जेव्हा सिच्युएशन तुम्ही बघायतलं, आज आपल्या हा फाटीवर बैल पळेल किंवा नाही पळेल कसंच होतं,
असं वाटलं होतं की जेणेकरून एकटाच आमचा आदत किंग म्हणावं लागेल, आम्हाला तरी वाटतं किंगच म्हणावं, एकटाच होता आणि सगळे बैल मोठाले बघून जर आम्हाला धक्काच बसला होता. पण आम्हाला कॉन्फिडन्स होतं की आमचं नाव हा जाऊ देणार नाही, कमीत कमी गुलाल तरी आम्हाला लागू देईल.
कुणाला माहिती नव्हतं की असं होईल म्हणून.
हो हो, खरंच वाटत नव्हतं पण करून दाखवलं राहील.
काय वाटतं मला? सगळ्याच्या पुढं पळत, सगळ्या पुढं कधी हार मानली नाही त्यानं.
नाही नाही,
शेवटी तुम्ही एवढ्या लांबून आलाय, कमी कमी किती किलोमीटरवरून आला तुम्ही?
आम्ही आलो साडेचारशे पाचशे किलोमीटर.
साडेचारशे पाचशे किलोमीटर मित्रांनो आलेत एवढ्या लांबून. तर एवढ्या लांबून रिक्षा म्हणजे थोड्याच म्हणजे तीन हजार प्रवेश फी होती. आजच वस्त्राला घेऊन आल्यात आणि त्यांना माहिती नव्हतं नक्की काय होईल ते. का तर सर्वात टॉपच्या गाड्या आलेल्या पाच लाखाचं मैदान म्हणजे सात कराड तालुक्यातील वडगावचं मैदान तर एक एक लाखाचं मागच्या मैदान झालं, तिथं टॉपच्या गाड्या होत्या आणि आत्ता बी सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. आणि ह्या वासराला मित्रांनो खरोखरच एवढं प्रेक्षक वाटतं की ह्या बैलापाशी फोटो काढण्याची एवढी उत्सुक आहेत. कसं वाटतंय आज आनंद?
हा, ते आनंद वाटतोय खरंच.
आता ह्याला मागणी काय आली का
मागणी आली पण आपल्याला काय असं आवर्जून द्यायचं नाही अजून. जसं मागणी करणार तसं नाद करणार, तसं आम्हाला पण करावं असं वाटतंय.
आज? खरोखरच आज तुम्हाला विश्वास नव्हता, आज आपला बैल एवढ्या लांबून आणलाय, एवढ्या लांबून पळू शकतो, कसं वाटणार तुम्हाला?
हो, अति आनंद होतोय.
फौजी तिकडं मला खरोखर फौजीला मिस करेन. फौजीने मला फोन केला की वासरू आमचंच आहे आमिर दादा, आज इंस्टावर माझे एवढे फॅन आहेत, युट्यूबला माझे फॅन आहेत, लय जण आपल्याबरोबर फोटो काढत असतात किंवा लय सहकार्य मला करतात. फौजींनी मला स्वतःहून फोन केला की ती वासरू माझं आहे, माझ्या तुम्ही माझी मुलाखत घेतली पाहिजे वासराची.
हो
फौजी तुम्ही आलो, मी वासराची मुलाखत घेतली. वासरानं खरोखर सगळ्यांचा अख्ख्या कराड तालुक्याचं फॅनचं मान जिंकले. आता कुठे आज आता कराड तालुक्यामध्ये भरपूर मैदान आहेत, कसं म्हणजे तिकडे
हो, मैदानाचं अजून काही नियोजन नाही खरं तर, वापस जायचंच नियोजन आहे संभाजीनगरला, पण बघूया काय सगळ्यांचं नियोजन बघून काहीतरी बघू.
हे जर तुम्हाला जर काय सांगशील त्या बैलाबद्दल, काय कसं तुम्ही कसं तुम्हाला कसं शिकवणी कसं काय सांगा प्रेक्षकांना?
शिकवणी आम्ही तर खरं खरं तर बैला बैलामध्ये शिकवतो आणि शिकवायला काही भरपूर दिवस झाले नाही, एक चार महिन्यापासून मैदानात पळतोय. शिकवणं आणि पळणं सोबतच केलं त्याने.
काय काय लोक आदत बैल ओपन मध्ये पळवत नाही, तुम्ही कसं काय धाडस केलं?
धाडस करायला त्याच्या त्याच्यातली धाडस आम्ही बघितली म्हणून आम्ही धाडस केलंय.
मग तुमच्या आधी मैदान
करून दाखवणारा तोच आहे आणि नाव करणार आहे तो आणि घालवणार आहे तो आहे. आपण जेवढं जीव लावणार तसं तो आपलं नाव करणार. खरं तर याला असं बैल म्हणावंच नाही, खरं तर हा महादेवाचा नंदी, खरंच त्याला नंदीच मानू आपण. त्याने आज खरंच आमचं नाव खूप उंचावरती आणि एवढ्या कराड तालुक्यामध्ये किंवा कराड तालुकाच आहे ना, याच्यामध्ये आमचं नाव त्यांनी भरपूर मोठं केलं आहे. अति आनंद वाटतो.
आज आमच्या इकडली लोक कशी वाटली तुम्हाला? प्रेक्षक कसं वाटलं आमचं?
एक एक नंबर एक नंबर सगळं नियोजन पूर्ण चांगलं होतं आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पण चांगलं भेटलं, त्यामुळं आम्ही तुमचे सा खूप खूप असं आभारी आहोत.
आमच्या प्रेक्षकांनी तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास दिला का?
नाही नाही तसं काही झालं नाही, कारण एवढं मोठं सहकार्य केलं आहे फायनलला पण, की जेणेकरून दादा तुमच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत.
आज आमच्या कराड तालुक्याचं एवढं प्रेम आहे, सर्व बैल सर्व बैल कुठून मिळून देईल. कधी आमचे कराड तालुक्यातले फॅन कधी कुणाला त्रास देत नाही.
नाही,
आज तुम्हाला कुठल्या गोष्टीत आमच्या बैल आमच्या कार्यकर्त्यांवर त्रास झाला का?
अजिबात नाही, अजिबात. सगळ्यांनी चांगल्या भरभरून असं प्रेम दिलं आहे असं, आणि त्यांचे आम्ही तुमचे सगळ्यांचं कराड तालुक्यांच्या सगळ्या जनतेचा असं मनापासून आभारी आहे.
कमिटीने कसं सहकार्य केलं तुम्ही?
एक नंबर एक नंबर त्यांचं पण एक नंबर नियोजन होतं आणि एक नंबर सहकार्य, सगळं सिस्टम त्यांचं एक नंबर होतं.
सुट्टी मेकरला कसं होतं तुम्ही नियोजन? सुट्टी मेकरला कोण होतं?
<coughs> सुट्टी मेकरला आमच्या इकडं ते मित्र स जवळचे एक द एक रफिक मुलानी म्हणून आहे, आमचे मित्रच आहे, आणि बाळू भाऊ भुजबळ ते आमचे जवळचे मित्र सगळे. सगळ्यात पहिले स्टार्टिंग त्यांच्यासोबत ओळख झाली आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं.
जेव्हा तुम्ही ड्रायव्हरला सांगितलं गाडी आपल्याला सगळी कडपत्र मारायची आहे, ड्रायव्हरला का सूचना दिलेली तुम्ही?
ड्रायव्हर घरचा ड्रायव्हरच, मालक आणि चालक दोन्ही पण आहेत आहेत.
आज ड्रायव्हर आज ड्रायव्हरला खरोखर तुम्ही काय सल्ला द्यायची?
आम्ही ड्रायव्हरला म्हणजे ड्रायव्हर तो आमचा आणि मालक आहे, ते मालकच आहे ड्रायव्हर, त्याच्यामुळे त्याला असं हे करायला काही गरज नाही. बैल त्याचा
दादा दोन मिनिटं या. दादांचं ह्यात लय मोठं सहकार्य आहे. दादा कसं कुठला आनंद काय वाटतं? तुम्ही एवढ्या लांबून चारशे साडेचारशे किलोमीटरवरून तुम्ही आलायसा, काय आनंद वाटतोय आज?
लय आनंद वाटतं. आमची लय मोठी इज्जत ठेवली आदादना.
काय सगळ्यात मोठी इज्जत ठेवली आणि करून दाखवलं. तुम्हाला वाटलं होतं का आज काय तर काय भेटेल किंवा नाही भेटेल? आज पाच लाखाचं एवढं मोठं मैदान आहे,
आम्हाला अपेक्षा होती बा गुलालात गाडी राहायला पाहिजे, तितक्या लांब आले. कोणची बी अपेक्षा असे आपलीच नाही, साऱ्यांची अपेक्षा राहते बा गुलाल भेटायला पाहिजे. आणि इतक्या मोठ्या मैदानात गुलाल भेटणं काही जोक बी नाही.
आज तुम्हाला आज तुम्हाला गुलाल नाही भेटलं, त्यानं सर्वात मोठं गुलाल दिलं आणि एवढ्या मोठ्या मनाचा पाच लाखाचा एक नंबरचा मानकरी केलाय. आता ह्याला जर मागणी तुम्हाला तर रोजच येत असणार आहे. काय सांगतो सर्व कार्यकर्ता, सर्व बैलगाडी मालकांना काय सांगशील?
नाही, अजून काही विशेष नाही द्यायचा असं, अजून काही असं चर्चाच नाही.
विषयच नाही त्याचा, काय असं मागण्याचा आणि द्यायचा असा काही विषय नाही.
आता सुपशाना खरोखर ह्या बैलानं मित्रांनो बघू शकता, हा बैल मित्रांनो असं एकदम साधा वाटते, दोन्ही असं वाटत की नाही किंवा ताकदीचे प्लेअर असतील म्हणून. खरोखर कुणा कशा भरोसा कधी करणार ठेवायचा, कधी काय करू शकतो, कधीच मित्रांनो कोण कधी काय करता येणार. पण ह्या जोडीनं आज काय करता, आज दादा वासरू जेव्हा तुम्ही गाडीत भरत होता तेव्हा काय सूचना एवढ्या लांब जायचं आपलं?
गुलाल भेटन या अपेक्षेनं आलतो आम्ही.
और त्या बैलांना करून दाखवलं, आज एक नंबर केला.
तुम्हाला वाटलं होतं आज त्या मैदानात भरपूर टॉपची माहिती बैल येणार आहेत किंवा त्या बैलात कसं पाहायचं, कधी चिठ्ठी निघेल, कुठं पाहायचं, कसं सिच्युएशन लावलेली, ह्या गाडीत कसं पाहायचं?
आता हे काय सगळं घडतच चालतं, ते आपण काय घडू शकत नाही. अ, जसं घडलं तसं आता एक नंबर केलं आहे.
दादा, नियोजन नियोजन करायला मोठं धाडस लागतंय. कुठल्या गटात कसं पाहायचं ही बी डोकं लागतंय. कसं सिच्युएशन, कसं पाहायचं?
असं झालं सकाळपासून की ज्या फाट जी फाटी बैलांना आम्ही दाखवली त्याच फाटीवर आम्ही फायनलपर्यंत पळालो. ती आमची एक नंबरची लक्ष समजावं आम्ही आणि त्याच फाटीवर आम्हाला एक एक नंबरचा गुलाल भेटला. अति आनंद.
किती फाटी होती? किती नंबर फाटी होती?
तीन नंबरची फाटी होती आमची.
मित्रांनो, तीन नंबर फाटी होती, तिन्ही बी फेरे गाडीने पडल्यात. कसलं नशीब म्हणायचं मित्र, खतरनाक. मित्रांनो, खरोखर तीन लक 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 म्हणतात. तीन नंबर फाटीवर तिन्ही बी गाडी फेरं पडल्या. दादा, आपल्या चॅनलबद्दल, फौजीबद्दल काय म्हणशील? फौजीने लय मिस केलं.
हो, आमचे खूपच जवळचे ते पण मित्र आहेत.
फौजीबद्दल काय? फौजी लय भरपूर प्रेम होतं.
हो, आमचे ज हे मा- चांगल्या प्रकारे ओळखतात ते आम्हाला आणि आम्ही पण त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो आणि असं म्हणजे आमचं अधूनमधून बोलणं पण चालू असतं.
चालतंय मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल शब्द शब्द दिले असं तुम्हाला कायम गुलाल भेटावा. आई नंदी तुमची कायम फायनल राहावे. धन्यवाद दादा. थोडं थोडं साईड. त्यापेक्षा ओके बाबा, धन्यवाद.